टेंभू योजना पूर्णत्वास येत आहे, मात्र माजी आमदार अनिल बाबर आज असायला पाहिजे होते. गड आला पण सिंह गेला अशी भावना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केली. तसेच टेंभू योजनेच्या सहाव्या टप्प्याला माजी आमदार स्वर्गीय अनिल बाबर यांचं नाव दिलं जाईल अशी घोषणाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते सांगली जिल्ह्यातील विटा इथं टेंभू योजनेच्या सहाव्या टप्प्याच्या कामाचं भूमिपूजन करण्यात आलं. याप्रसंगी मुख्यमंत्री हे बोलत होते. आटपाडीचे माजी आमदार स्वर्गीय अनिल बाबर यांनी टेंभू योजनेच्यासाठी शासन स्तरावर पाठपुरावा केला होता. त्यांच्या प्रयत्नांमुळेच दुष्काळी भागातील वंचित गावांना पाणी उपलब्ध होणार आहे. स्वर्गीय अनिल बाबर यांचे स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी सुहास बाबर यांच्यावर आहे आणि सुहास बाबर यांच्या पाठीशी मी सदैव भक्कमपणे उभे राहीन अशी ग्वाही सुद्धा मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली. मात्र एकच खंत मनात राहिली, अनिल बाबर यांना मी मंत्री बनवू शकलो नाही, त्यांच्यासाठी खातं सुद्धा ठेवलं होतं अशी भावना सुद्धा मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केली. लाडकी बहीण ही निवडणुकीसाठी योजना सुरू केली नसून ही योजना कोणत्याही परिस्थितीत बंद पडणार नाही. उलट आम्ही येत्या काही दिवसात 1,500 रुपयाचे 3,000 करू. लाडक्या बहिणींच्यासाठी आम्ही कोणत्याही स्थितीत हात आकडता घेणार नाही अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत कामगार मंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे, उत्पादन शुल्क मंत्री शंभूराजे देसाई, खासदार धैर्यशील माने, आमदार शहाजी पाटील, शिवसेना नेते सुहास बाबर, अमोलदादा बाबर, शिवसेना जिल्हाप्रमुख आनंद पवार, शिवसेना जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे यांच्यासहित पदाधिकारी, शेतकरी, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
टेंभू योजनेच्या विस्तारीकरणाने खुले इथलं शेत वावर तेव्हाच वरून सुखा समाधानाचे आशीर्वाद देतील आपले अनिल बाबर. आणि म्हणून जी मागणी केलेली आहे ती मी या ठिकाणी सांगतो की आज ज्या सहाव्या टप्प्याचं आपण भूमिपूजन केलंय यामुळे हजारो शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल आणि म्हणून या योजनेला सहाव्या टप्प्याला अनिल बाबर यांचं नाव आपण देऊ. ते जगले फक्त आणि फक्त या तुमच्या सगळ्या मतदारसंघातल्या मतदारांच्या.
कुटुंब, परिवार, पत्नी, मुलं, बाळ यांची कधी त्यांनी पर्वा केली. त्यांचा एकच उद्देश होता, या माझ्या मतदारसंघातल्या लोकांना, या आजूबाजूच्या सर्व लोकांना पाणी मिळालं पाहिजे. आज आपण या सहाव्या टप्प्याचं भूमिपूजन करतोय, केलंय, परंतु एकच खंत आहे की या भूमिपूजन प्रसंगी जसं उपमुख्यमंत्री देवेंद्रजींनी देखील बोलून दाखवलं, अनिल भाऊ असायला पाहिजे होते. योजना पुढे जाते आहे, गड आला पण सिंह गेला, अशा प्रकारची परिस्थिती माझ्या मनामध्ये आहे की अनिल बाबर यांच्या नंतर त्यांचे सुपुत्र सुहास बाबर काम बघताय, अमोल बाबर आहेत, विकास कामांचा सातत्याने पाठपुरावा करतायत आणि म्हणून सुहासच्या मागे हा एकनाथ शिंदे तर खंबीरपणे उभा आहे, हे पण आहे आणि अख्खी ही जनता जी आहे, अमोल आहे, हा परिवार, हा आपला परिवार, हा माझा परिवार आहे, याला कधी कुठेही अंतर पडू देणार नाही, हा माझा शब्द आहे.